ठीक आहे, कुस्ती प्रणव मुजुमलेंची कुस्ती.
प्रणव मुजुमले, प्रणव मुजुमले, अध्यक्ष तंटामुक्ती समिती, विकास मुजुमले, मानाची चांदीची गदा आदिनाथ तात्या जरांडे आणि इनाम आहे पंचवीस हजार रुपये. आणि प्रणव मुजुमले हातवरती करा. शबास. गावचा पट्टा कोंढणपूर, संकल्प देशमाने कल्याण जवळचेच आहेत. आता ही गदेवरची कुस्ती आहे.
हा लाव.
केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ मित्र समूहाच्या वतीनं संदीपा मुजुमले माजी सरपंचच्या वतीनं दोन हजार कुस्तीला. सूर्यकांत कामठे कोमठे कोंडवेगावचे उद्योजक आपला सन्मान होतोय.
समोर जे चालू होणारी कुस्ती आहे ती पैलवान प्रणव महेंद्र मुजुमले विरुद्ध पैलवान संकल्प देशमाने कल्याण.
श्रुतिका मुजुमले क्षितिज
या कुस्तीचा सौजन्य
आता ऐका आता
कोंढणपूर गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रमेश श्रीपतराव मुजुमले आणि या कुस्तीवरती गदा ठेवलेली आहे विकास मुजुमले यांनी आणि आदिनाथ तात्या जरांडे यांनी. चला कुस्ती चालू करा. हा, त्यानंतर पुढे दुसरी कुस्ती चालू होणार आहे ती निखिल माने. लावा ना अण्णा, अण्णा, ओ अण्णा, मधुकर अण्णा, कुस्ती लावा ना ती.
ऐका,
संपून टाका एक विषय.
काय बोलायचं नाही तर कुणी, तमाशा आहे सगळा, तमाशा चांगला असतो.
ऐका, थांबा की आता. हे डावापुरती चड्डी, गदेवरची कुस्ती प्रणव मुजुमले हिरव्या चड्डीतला कोंढणपूरचा आणि संकल्प देशमाने कल्याण निखिल मानेची कुस्ती लागते. या ऐका, ती कुस्ती हे एकदम टॉपला वरती, त्यामुळं ठीक आहे. इकडे साईनाथ मुजुमले उत्तेजक आणि अजय तुकाराम मुजुमले.
कुस्त्या दहा पुकारले, दहा दहा पुकारले, हे सत्कार चालू म्हणून थांबले, पहिलं येऊन थांबले तिथं.
ऐका मधुकरांना, ती निखिल दोन दोन कुस्त्या चालू द्या.
पैलवान बाळासाहेब माने पंच या ठिकाणी चालू करा तुम्ही.
श्लोक जोरी तुला कुस्ती, श्लोक जोरी
बाबा बाबा पुढची कुस्ती पुकारा,
अहो ते आलेले पण घ्या, ते काय दोन्ही आले घ्या ना. श्लोक जोरी आणि निखिल मानेची घ्या.
दहा कुस्त्या पुकारले, दहा कुस्त्या, पण सत्कारामुळे सगळे राहिले.
साईनाथ मुजुमले, ऐका त्या कुस्तीला आहे साईनाथ मुजुमले आणि अजय तुकाराम मुजुमले. साईनाथ मुजुमले, अजय तुकाराम मुजुमले आणि
कोपरगावचे सामाजिक कार्यकर्ते कामटे पाहुणे सूर्यकांत कामटे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. पैलवान शिवाजी मुजुमले त्यांचा सन्मान करतील. चला पुढे चालू करा.
ऐका, एक तोला मोलाची कुस्ती ज्याला युट्यूब स्टार पैलवान खटाव तालुक्यातील जखनवाडीचा भोसले आमच्या सांगलीला सराव करणारा, अनेक मैदान गाजवणारा निखिल माने जरा हातवरती करा. विरुद्ध श्लोक जोरी, गाव भोवली,
बाबा ते आपलं माय होत.
सह्याद्री क्रीडा संकुल विजय काका बराटे यांचा पठ्ठा. गदेवरची कुस्ती गदा आहे का? आणि हा
तिकडे जावा. ए
धनंजय मुजुमले सरपंच दोनशे रुपये. साईनाथ मुजुमले आणि अजय तुकाराम मुजुमले पुरस्कृत ही तोलामोलाची कुस्ती. थांबा, घ्या लगेच लगेच घ्या, चालू करा कुस्ती. श्रुतिका मुजुमले सिद्धी चोरगे, समस्त ग्रामस्थ, तीर्थक्षेत्र कोंढणपूर, सुनील वसंतराव रसाळ आणि बाळकृष्ण धोंडीबा मुजुमले याची घ्या. ऋतिका मुजुमलेची घ्या.
हो खाली बसा.
सुनील वसंतराव रसाळ, बाळकृष्ण धोंडीबा मुजुमले.
यांना खाली बसा.
बाळासाहेब हो कुस्ती पाहता आहे ना लढवय्या मल्ल, पराभवानं खचला नाही विजय झाला.
चालू कुस्तीवरती मनोज मुजुमले यांचे दोनशे रुपये.
जयंत मुजुमले दोनशे रुपये. श्रुतिकाची कुस्ती घ्या आणि प्रणव मुजुमले विजयी का?
अरे काय सगळं
गावचा पट्टा प्रणव मुजुमले विजयी झाला बघा.
चांगले
चला श्रुतिकाची कुस्ती घ्या आता, श्रुतिकाची घ्या.
अहो काही दिसना कुठं दिसत.
मी पुरस्कृत जी मंडळी सौजन्य त्यांचा दोन दोन तीन तीन वेळा नामोल्लेख करतोय. आखाड्यातली मंडळी जरा साईडला या, गदा द्या त्या आपल्या गावचा पट्टा. थांब की जरा, इथं चाललंय काय बाळा? सिनियर तिला होऊ दे ना आता. चला पुढचे श्रुतिका मैदानात या. ये बाळा. श्रुतिका मुजुमले, मेडलिस्ट पैलवान योगेश कदम गदा आहे ना, चेतन कांबळे यांची गदा आहे. निखिल हा ताती श्रुतिका हातवरती करा. शबास. आपल्या गावची ही वाघीण आणि सिद्धी चोरगे राठवडे का? हा जवळच आहे काय बोला.
या ठिकाणी आर्वीगावचे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र
पल्लवीताई सुदर्शन जरांडे सरपंच सन्मान चिन्ह.
सनस यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
बोला संदीप भाऊ.
ग्रामस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपला सन्मान होत आहे, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. चला राजा भाऊ या.
आणि केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ मित्र समूहाच्या वतीनं चालू कुस्तीला एक हजार रुपये. बोला रवी भाऊ. जरा जरा थांबा, अहो एकेकाच होऊ द्या, एक कुस्त्या चालू द्या मैदानात. कुस्ती कुठली आहे बघा ती. हा पहिलवान
नाही काय कुस्ती टिपलेलं टिपलेलं नाही कुस्ती ती.
आहे आता लावलेली आहे का? हा मग आता ते सुरू करा, आता डायरेक्ट सुरू करा ती. आणि केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ
अरे काय आपण कुणाला सांगायचं, सगळे आपलेच.
मित्र परिवार एक हजार. बोला
काय बोल
नंदुशेठ जरांगे जरांगे पाचशे रुपये.
ए शिवाप्पा शिवाप्पा हे सगळे खाली बसवणार आहो.
ऐका हे सगळे कार्यकर्ते या मागे आता हात जोडून विनंती सगळ्यांना, हे आपलं मैदान आहे, आपलं मैदान आहे.
ए रवी,
हे सावकाश सावकाश सावकाश, हो सावकाश बाबा, प्रतिस्पर्धी जखमी होता कामा नये. तिकडे निखिल माने. बोला विजयराव, विजयराव मुजुमले एक हजार रुपये. चला ऐका,
अगरवाल तालमीचे वस्ताद पैलवान बाबासाहेब चोरगे यांचं या आखाड्यासाठी आगमन झालेलं आहे.
तीर्थक्षेत्र कोंढणपूरच्या
वस्ताद बाबासाहेब चोरगे यांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर यायचं आहे.
वीस कोटी
आपला ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होत आहे. आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचे आहे सन्माननीय बाबासाहेब चोरगे.
मुरलीधरांना मोहोळ. आता तीर्थ क्षेत्र कोंढणपूर गावच्या विकासासाठी सुमारे वीस कोटी रुपये मदत करणारे केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ मनापासून आभार. वा रे वा, ही कुस्ती आहे पहा, श्लोक जोडी बाहुलीचा आणि निखिल मानाची गदा तो डगमगणारा नाही, लढवय्या पैलवान आहे. वा, खचणारा नाही. दोघांना पाचशे पाचशे रुपये.
लाईटच पुरत नाही, लाईट पुरत नाही, पुरत नाही लाईट.
हा, मग त्यामुळेच लाईट पुरत नाही. हॉलिजन लावले त्यामुळे तिथून घेतलंय ना.
युवराज वल्लेकर महाराष्ट्र चॅम्पियन यांचे दोघांनाही पाचशे पाचशे रुपये. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान युवराज वल्लेकर. बोला.
राजू भाऊचा सत्कार.
हा, आता ऐका पुढची कुस्ती
आपल्याला काय माहित व्होल्टेज कुठे, आम्हाला वाटलं हे ह्याच्यात डायरेक्ट हे.
निखिल माने बक्षीस घेऊन जा आपलं. निखिल इकडे बाळा. हा,
आयुष सनस यांना विनंती आहे आपल्या गाडीजवळ जायचे. आयुष सनस
या मुलींच्या कुस्तीला का ऐका, आपली मुजुमले ही वाघीण
वर करू दे, चालू झालं करू आपण.
बाबा ऋतिका मुजुमले कुस्ती लावण्यासाठी या मंडळी सुनील रसाळ, दादाराव खटरे, गोरक्षनाथ संभाजी मुजुमले, शिवाजी आप्पा मुजुमले, शंकरराव मुजुमले, कैलास मुजुमले कुस्ती लावायला या.
बाबा या ठिकाणी चितळे उद्योग समूहाचे सर्व सर्व असलेले आमच्या सर्वांचे आधारस्तंभ सन्माननीय इंद्रनील चितळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा बोला.
समस्त ग्रामस्थ मंडळ कोंढणपूर अवसरवाडी यांच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक असं स्वागत आहे. सन्माननीय इंद्रनीलजी चितळे साहेब, आपण या आखाड्यासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी वस्ताद बाबासाहेब चोरगे यांचा सन्मान पैलवान सचिन मुजुमले यांनी करावा. चला बक्षीस घ्या, चला चला. या कुस्ती आखाड्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले पैलवान बाबासाहेब चोरगे यांचा सन्मान होत आहे.
हो
या ठिकाणी चितळे उद्योग समूहाचे
या हा जरा खाली सारखा बाजूला सारखा नाही दिसत नाही.
संचालक सन्माननीय इंद्रनीलजी चितळे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हो
त्यांचा ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे.
तुम्ही खाली या ना जरा, दिसत नाही, काहीच नाही दिसत. सारखा इकडे जरा हे.
हा सन्मान या ठिकाणी कोंढणपूर गावचे माजी सरपंच संदीप मुजुमले यांनी करावा. त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत सचिन दशरथ जरांडे आणि सागर नंदुशेठ जरांडे यांनी या ठिकाणी सन्माननीय इंद्रनीलजी चितळे साहेब यांचा.